हो, फेसबुकवर आणि Instagramवर सुद्धा live जाऊन लोक लाखोनी पैसे कमवत आहेत. नमस्कार, मी श्रुती. दुसऱ्याच्या बिझनेसमधून काहीतरी शिकूया याच्या एपिसोड 2 मध्ये तुमचं स्वागत आहे. गेल्या 3 वर्षापासून आम्ही ही व्लॉगिंगची जर्नी स्टार्ट केली होती, ज्यामध्ये आम्ही छोट छोट्या बिझनेसेस पासून ते मोठमोठ्या बिझनेसेसला इन अँड आउट पाहिलेलं आहे. सो आम्हाला त्याबद्दल एक थोडंसं नॉलेज आहे. लास्ट वीकला आम्ही शूटसाठी गेलो होतो, त्यामध्ये आम्हाला जायला थोडा वेळ लागला कारण ते थोडं आतमध्ये होतं. मॅडमनी सांगितलं होतं की ते एक लेडीज वेअरचं शॉप आहे. सो we were thinking की तिथे आपल्याला एक मोठं सेटअप भेटेल, पण तिथे सेटअप नव्हतं. त्यांनी एक 2 BHKचा फ्लॅट घेतला होता. त्या फ्लॅटमध्ये त्या ऑनलाईन त्यांचे प्रोडक्ट सेल करत होत्या. एक खूप नॉर्मल फ्लॅट होता, ज्यामध्ये त्यांनी फक्त एक वॉल डेकोरेट केली होती. त्यामध्ये त्या स्वतः त्यांचे प्रोडक्ट वेअर करायच्या आणि फेसबुकवर, Instagramवर live जात होत्या. सो त्यांनी काय झालं, त्यांना फेसबुक आणि Instagramमध्ये live मध्ये डायरेक्ट ऑर्डर्स यायला लागल्या आणि बाकी त्यांची जी टीम होती ते सर्व मॅनेज करत होती आणि त्यांनी अशा क्विक क्विक मध्ये त्यांचे ते प्रोडक्ट ते सेल करत होत्या. ते प्रोडक्ट सेल करत होत्या तेव्हा मला एक कळालं की तिथे गरज नाही आहे की तुम्हाला मोठं फॅन्सी शॉप पाहिजे आहे किंवा तुम्ही एकदम पॉश एरियामध्येच तुम्ही तुमचं दुकान टाका, मोठं इंटेरियर करा तेव्हाच ते चालेल असं नाहीये. त्यांनी मला एकदम इन्स्पायर केलं की खरंच त्यांनी फक्त एक छोट्याशा फ्लॅटमध्ये एवढा मोठा सेटअप केला आणि त्यांचा भरपूर लाखोमध्ये त्यांचा मंथली जात होता. म्हणजे you cannot believe, कारण त्यांनी 4 ते 5 मुलींचा त्यांचा स्टाफ होता ज्या कंटिन्यू पॅकेजिंग करत होत्या आणि बाकी लोकांना डिलिव्हर करत होत्या. त्यामध्ये मला एक असं कळालं की राईट प्रोडक्ट, राईट मार्केटिंग आणि राईट लोकांपर्यंत पोहोचल्यावर तुम्ही कुठूनही बिझनेस करू शकता. तर ही स्टोरी सर्वांनाच इन्स्पायरिंग वाटलीच असेल. तुम्ही हे अडू नका, तुमच्याकडे जागा नाही किंवा तुम्हाला बजेट बसत नाही आहे, कुठूनही आपण कोणताही बिझनेस स्टार्ट करू शकतो. सो आमच्या पर्सनल एक्सपिरियन्सने जे काही शिकलो आहे ते आम्ही तुम्हाला नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करूया. त्यासाठी प्लीज सबस्क्राईब करून ठेवा आणि लगेच आपण उद्या भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.